शिवनेरीवर शुभ जन्मला राजाचा अधिपती, राजाचा अधिपती. दैवत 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 छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती दैवत छत्रपती.
स्वराज्य स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे शिवछत्रपतींच्या आत्मविश्वासाने आणि मावळ्यांच्या रक्तरंजित पराक्रमाने उभं राहिलेलं राज्य म्हणजे हे स्वराज्य. घ्या या स्वराज्यातील कोणताही मावळा, तानाजी बाजी, मुरारबाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी, सूर्याजी, ज्योत्याजी, प्रत्येकाचं आयुष्य तुम्हाला सांगून जाईल मातीसाठी कसं जगावं आणि या स्वराज्यासाठी कसं मारावं. मेले मासाहेब जिजाऊ राजगडावरती बसलेल्या होत्या. डोळ्यासमोर दिसत होता किल्ले कोंढाणा. शोभाराज कोंढाणा म्हणजे एखाद्या युवतीच्या गालावर जसा तीळ शोभून दिसावा तसा स्वराज्याच्या गालावर शोभणारा तीळ म्हणजे हे किल्ले कोंढाणा. एवढे नका त्या कोंढाण्यावर फडकणारा तो हिरवा ध्वज आमच्या काळजावरती घाव घालतो शिवराज. कोंढाणा स्वराज्यात हवा, आम्हाला कोंढाण्यावरती भगवा ध्वज फडकवावा वाटतोय. राजे शांत झाले का? आवाज स्पष्ट कळतो का? कळतो ना? कळतो का? कळतो ना? मी प्रसंग जीव तोडून सांगणार आहे बरं का. फक्त एक माझी हात जोडून नम्रतेची विनंती, आपलं रक्त एवढं थंड होऊ देऊ नका का दुसऱ्याचा बंड आपल्या माथी बसेल. दोन मिनिटं तुमचे घेतो, जाऊ द्या. काय आपलेच गाव आहे, आपलेच जात ना.
तीच होत. बापू, मला एका गोष्टीचा आनंद वाटतोय. आज या महाराष्ट्रातले तरुण पोरं व्यसनाधीन होतात हे तुम्ही आम्ही आपण सगळ्यांना म्हणतोय, पण आपलंच काम आहे ना, आपले पोरं ज्ञानोबाराय तुकोबारायांचे छत्रपतीचे मावळे बनवायचे, पण आपण ते करणार नाही महाराज. आज एक सण चालू झाला बघा, काल ते मोठा उत्सव झाला. आज तुम्ही शिकलेली माणसं, दुसऱ्या धर्मातली माणसं जर आपल्या सणांमध्ये आले किंवा आपल्या बैठकीला आले किंवा आपण एखादा मोर्चा काढला त्या मोर्चात आले तर ते त्यांच्या टोप्या घालून येतात, ते त्यांच्या टोप्या घालून येतात. ते म्हणतात आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, पण आम्ही आमचा धर्म सोडू शकत नाही. पण आपले दलिंदर जातात आणि गोल टोप्या घालतात. हे, हे. आमची आई शिकली, आमची आई शिकली, आमची आई नाही, आमची आई शिकली. आणि पोराच्या डोक्यात तिनं काल गोल टोपी घातली. पोराच्या डोक्यात गोल टोपी घालण्यापेक्षा पोराच्या डोक्यात ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या वारकरी संप्रदायाच्या विचाराची टोपी घाला. ही टोपी जर तुम्ही त्याच्या डोक्यात घातली आणि माणसं टोपी तेच घालतात, त्यांच्या डोक्यात काहीतरी असतं. एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्याच्या डोक्यातच काही नसतं त्याच्या डोक्यात टोपी. मला तुम्ही सांगा, कोणत्या टोपल्यावर झाकण ठेवलं जातं? ज्याच्यात भाकर ठेवलेली आहे त्याच्यात, म्हणजे पोट भर.